नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल काय, जानेवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारात कापूस विकावा किंवा थांबावं? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर जानेवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारात कापूस विकावा किंवा थांबावं? हा तुमच्या मनातील सर्वात महत्वाचा सवाल आहे. हा माझ्या मनातील सर्वात महत्वाचा सवाल आहे. आज भारतवर्षातील सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारता झाला आहे की अखेर जानेवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारात कापूस विकावा की मग थांबावं? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर शेअर करा. यूट्यूबवर हा व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फेसबुक पे शेती मित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल काय, जानेवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारात कापूस विकावा की मग थांबावा? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे. मग नक्की काय करावं? जानेवारी महिन्यात कापूस विकावा की मग थांबावं? या प्रश्नाचा आता घेऊयात मित्रांनो अचूक उत्तर. तत्पूर्वी देशांतर्गत बाजारात कापसाच्या बाजारभावाची स्थिती काय आहे ते बघणं गरजेचं आहे. सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारात कापसाचा बाजारभाव 6600 7200च्या दरम्यान आहे. मागच्या 3 महिन्यांपासून देशांतर्गत बाजारामध्ये नवीन कापसाची आवक सुरू झाली आहे, परंतु कापसाचा बाजारभाव हा जिथल्या तिथं आहे. पण ज्यांना जानेवारी महिन्यात कापूस विक्रीचा विचार आहे त्यांच्यासाठी सगळ्यात महत्त्वाची अपडेट की जानेवारी महिन्यात 15 तारखेनंतर कापसाच्या बाजारभावात सुधारणा होण्याची शक्यता आहे.
या सुधारणेमध्ये कापसाचा बाजारभाव 7,500 पार होऊ शकतो आणि 7,500 पार कापसाचा बाजारभाव झाला की तिथं आपण आपला 25% कापूस विकावा असं जाणकारांचं मत आहे. कारण भविष्यात निवडणुका असल्यामुळे कापसाच्या बाजारभावात प्रचंड तेजी येईल अशी काही शक्यता दिसत नाही. म्हणून येणाऱ्या तेजीमध्ये टप्प्याटप्प्यानं जर कापसाची विक्री करत गेला तर आपला होईल फायदा. म्हणजे 7,500चा भाव जर जानेवारी महिन्यात मिळाला तर तिथं 25% कापसाची विक्री करावी असा जाणकारांचं या ठिकाणी मत आहे. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार कापसाचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी जरूर शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र उदय लाड लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडते युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.